श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे कार्तिक अमावस्या. कार्तिक अमावस्या शनिवारी सकाळी साडेदहा वाजता सुरू होत आहे आणि रविवारी सकाळी बाराच्या अगोदर संपत आहे. आपण सर्वजण अमावस्या तिथी म्हटलं की घाबरतो आणि त्याचबरोबर अमावस्या तिथी जी आहे ती काही तांत्रिक क्रिया करण्यासाठी सुद्धा महत्त्वाची तिथी मानली जाते. पण याचबरोबर भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितरांची सेवा करण्यासाठी सुद्धा ही तिथी अत्यंत महत्त्वपूर्ण असते. म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि पितरांची सेवासुद्धा केली जाते. आता आपल्यात बऱ्याच जणांना आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगणार आहे ती माहीत नसेल, पण तुमच्या घरामध्ये जर नजरदोष होत असेल किंवा मग तुमच्या घरामध्ये तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असेल, तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, कटकटी सतत होत असतील तर या गोष्टींवरती आवर्जून आपणा सर्वांना एक उपाय करायचा आहे. उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर आपणा सर्वांना एक विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा मग अशक्यही शक्य करतील स्वामी लिहा आणि मगच आपण पुढे जाऊया. तर बघा, दर्श अमावस्या आहे, कार्तिक महिन्यातली ही अमावस्या आहे. शनिवारी दिवसभर अमावस्या असणार आहे, म्हणून आपण हिला शनि अमावस्यासुद्धा म्हणू शकतो. तर अमावस्येचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठीच फार महत्त्वपूर्ण असतो. या दिवशी काही उपाय केले तर ते शंभर टक्के प्रभावी ठरत असतात. तर बघा, या दिवसाची सुरुवात जी आहे, मग आता तुम्ही शनिवार आणि रविवार या दोनही दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे. काळे तीळ का टाकायचे तर बघा, तुमच्यामधली नकारात्मकता, तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपल्याला हे काळे तीळ जे आहे ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आंघोळ करत असताना तुम्ही जर काही वेगवेगळ्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ केली तर नक्कीच तुमच्या जे कुंडलीमधील दोष असतील तर ते निघून जातात. जसं की गुरुवारी हळद, शुक्रवारच्या दिवशीसुद्धा तुम्ही हळद किंवा गंगाजल, त्याचबरोबर गोमूत्र जे आहे ते सुद्धा टाकून आपण आंघोळ करू शकतो. ह्या आंघोळीने तुमच्यावरची जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाते. एखाद्याची वाईट दृष्ट तुमच्यावरती पडलेली असेल तर ती सुद्धा निघून जाते. तसेच शनिवारच्या दिवशी काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले जातात आणि अमावस्येला सुद्धा काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले जातात आणि त्याच्यामुळे तुमच्यामधली निगेटिव्हिटी, तुमच्यावरची एखाद्याची नकारात्मक दृष्टी जी आहे तर ती सुद्धा निघून जाते. तर त्याच्यामुळे ही गोष्ट जी आहे ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. हा झाला सर्वात पहिला उपाय जो आपण प्रत्येकाने करायला हवा. याच्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये कधीही एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरातील देवतांची पूजा आपल्याला सर्वात अगोदर करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण अगदी थोडेसे चिमूटभर असे काळे तीळ जे आहेत ते घ्यायचे आहे. एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि ह्या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला हे काळे तीळ जे आहे ते ठेवायचे आहे. आपल्या देवघरासमोर आसन ठेवून बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती आपल्याला बसायचं आहे. एक तुपाचा किंवा मग तेलाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे किंवा धूप लावायचा आहे. देवतांची पूजा झाल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे.
आपल्या इष्टदेवतांचं किंवा आपले जे गुरु आहेत त्यांचं, आपल्या कुलदेवीचं स्मरण करत करत आपण हे काळे तीळ जे आहेत तर ते आपण आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि ही काळे तिळांची जे कपडा घेतलेला आहे काळा, तर त्याच्यामध्ये हे काळे तीळ आपल्याला बांधायचे आहे आणि त्याच्यानंतर आपले इष्टदेवता असतील, कुलदैवत असतील यांचं स्मरण करायचं आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय माझ्या घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर राहावी, कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा, कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, कोणाचीही वाईट नजर माझ्या घरावरती पडू नये म्हणून मी हा उपाय करत आहे. हा उपाय जो आहे तो प्रभावी ठरू द्यात अशी प्रार्थना आपले कुलदैवत असतील, कुलदेवी असेल, इष्टदैवत असतील त्यांना केल्यानंतर आपण हा जो ही जी पोटली बनवायची आहे आणि ही पोटली तुम्ही मुख्य द्वारावरती आतल्या बाजूला बांधून द्यायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये अशी पोटली जर तुम्ही अमावस्येच्या तिथीला बांधली तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येत नाही आणि तुमच्या घराला कोणाची दृष्टसुद्धा लागत नाही. दोन तीन दिवस ही पोटली अशीच बांधून ठेवायची. तीन चार दिवस झाल्यानंतर बघा, आता दोन तीन दिवस झाले की त्याच्यानंतर ही पोटली जी आहे तर ती काढायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये जिथे कुठे जवळपास वाहतं पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ही सोडून द्यायची आहे. हा झाला दुसरा उपाय. त्याच्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आहे काळ्या तिळांसंबंधित. बघा, पिंपळ वृक्षाला विशेष महत्त्व आहे. पिंपळ वृक्षाला पूजनीय मानलं जातं कारण याच्यामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या दोन्हींचाही वास वास असतो. त्याचबरोबर पितरांचा सुद्धा वास या पिंपळ वृक्षामध्ये असतो आणि म्हणून पिंपळ वृक्षाला संध्याकाळच्या वेळी तुम्ही थोडंसं दूध घ्यायचं आहे, कच्चं दूध, पाणी आणि त्याच्यामध्ये चिमूटभर असे काळे तीळ घालायचे आहे. हे पाणी घेऊन जायचं आहे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली. त्याचबरोबर एक दिवासुद्धा घ्यायचा आहे आणि या दि हा दिवा जो आहे तो आपल्याला चौमुखी दिवा घ्यायचा आहे, चौमु चौमुखी दिवा लावायचा आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे त्या पिंपळाच्या वृक्षाखाली. त्याच्यामध्ये सुद्धा काळे तीळ घालायचे आहे आणि हा दिवा जो आहे तो पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला तसाच प्रज्वलित ठेवायचा आहे. हे पाणी जे आहे ते पिंपळाच्या वृक्षाला घालायचं आहे आणि पिंपळाची मुळं जी असतात तर त्यांना स्पर्श करायचा आहे आणि देवी देवतांचे, पितरांचे आशीर्वाद मागायचे आहेत. त्याचबरोबर पिंपळ वृक्षाला आपल्याला पाच किंवा नऊ प्रदक्षिणा घालायच्या आहे. पाच, नऊ, अकरा अशा प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल, कारण ही पितरांची सुद्धा तिथी असते. तर अशा पद्धतीने आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली असा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो प्रत्येकाने करा, कारण आवर्जून हा अमावस्या तिथीला मी सुद्धा हा उपाय करत असते. आपल्या पितरांची आठवण म्हणून किंवा आपले पितर जे आहे ते आपल्यावरती नाराज होऊ नयेत म्हणून त्यांना खुश करणं फार महत्त्वाचं असतं. पितृदोष जर घालवायचे असतील तर आपले पितर जे आहे ते आपल्यावरती खुश असायला हवेत, म्हणून आपण काय करायचं आहे, की आपल्याच दे आपल्या घरामध्ये जी घराची दक्षिण दिशा आहे त्या दिशेकडे वात होईल असा एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मोहरीचं तेल या दिव्यासाठी वापरायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ घालायचे आहे आणि हा दिवा जो आहे त्याचं तोंड दक्षिण दिशेला, घराच्या दक्षिण दिशेला लावा आणि त्याचं तोंडसुद्धा म्हणजे वातसुद्धा दक्षिण दिशेला होईल अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्ये काळे तीळ घाला. पितरांचं स्मरण करा. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. असा जप करायचा, दर्शन घ्यायचा, आपल्या पितरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे की कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी माझ्या घरामध्ये येऊन देऊ नको, माझ्यावरती नेहमी तुम्ही खुश राहा, मी तुमची नेहमी आठवण काढत राहील, अशा पद्धतीची प्रार्थना जी आहे ती पितरांना करायची आहे. कोणत्याही प्रकारचे पितृदोष लागू नयेत म्हणून सुद्धा आपण प्रार्थना करायची आहे आणि असा दिवा जो आहे तो रात्रभर चालेल अशा पद्धतीने आपण लावायचा आहे. रात्रभर चालला नाही तरी हरकत नाही, संध्याकाळी सात वाजता चालला, आठ वाजेपर्यंत चालला तरी सुद्धा चालेल, अगदी एक तासामध्ये शांत झाला तरी पण चालेल. पण असा दिवा जो आहे तो प्रत्येकाने पित अमावस्या जेव्हा असते त्या दिवशी लावायचा आहे. हे पितरांचं स्मरण होतं एक प्रकारे. आपले जे पितर आहे तर त्यांची आपण कधीच आठवण काढत नाही, पण अमावस्या तिथीला ती काढायला हवी, कारण त्यांच्यामुळे आपण सध्या जे काही आहोत आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्याला जे काही भेटलं आहे तर तो त्यांचाच वारसा आहे आणि म्हणून पितरांची आठवण काढणं, त्यांना खुश ठेवणं आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य असेल तर पाणवठा जिथे असतो किंवा पाण्याचं ठिकाण जिथे असतं तर तिथे सुद्धा तुम्हाला एक पितरांच्या नावाने दिवा लावायचा आहे. आता तुम्ही नदी, तलाव, सरोवर किंवा विहीर असे जर ठिकाणं तुमच्या आजूबाजूला असतील तर तिथे सुद्धा एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कारण का की पितरांचा वास जिथे पाणी असतं त्या ठिकाणी असतं. असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता आहे आणि म्हणून पितर जे किंवा पूर्वज जे आहे ते आपले पाण्याच्या ठिकाणीच असतात, त्यांचं वास्तव्य पाण्याच्या ठिकाणी जास्त आढळतं आणि म्हणून आपण त्यांच्यासाठी पाण्याच्या ठिकाणीच एक दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि पि ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप आपल्याला तिथे सुद्धा करायचा आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, हरकत नाही, कमी वेळा झाला तरी पण एक पितरांची आठवण म्हणून आपण या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहे. आपल्या पितरांना खुश करायचं आहे. जेव्हा पितरांना हे समजतं की आपले पुढची पिढी जी आहे ती आपलं स्मरण करत आहे, आपल्याला आठवते, आपली सेवा करते, तेव्हा ते जास्तीत जास्त खुश होतात आणि त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी किंवा त्यांच्यापासून जे दोष लागतात तर ते दोष आपल्या घराला लागत नाही, त्यांना मुक्ती मिळते. जेव्हा आपण त्यांच्यासाठी दिवा जरी लावला आणि ते खुश झाले तर त्यांना मुक्ती मिळते आणि मग त्यांचे दोष जे आहे ते आपल्या घराला लागत नाही. म्हणून या सेवा ज्या आहेत त्या आवर्जून आपण अमावस्या तिथीला करायला हव्यात. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.